कोल्हापूरच्या मातीमध्ये अनेक सृजनशील कलाकार घडले. कलेची ही परंपरा नव्या पिढीनं जोमानं सुरू ठेवली आहे. कोल्हापूरचा युवा कलाकार आणि दिग्दर्शक उमेश बगाडे यानं बनवलेल्या सिनेमॅन या चित्रपटाची सर्वत्र प्रशंसा होत आहे. या चित्रपटाची कोलकाता इथं होणाऱ्या इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलसाठी निवड झाली आहे. या निवडीमुळं कोल्हापूरच्या गुणवत्तापूर्ण कला परंपरेचा झेंडा पुन्हा एकदा अटकेपार गेला आहे.
कोल्हापूरचा उदयोन्मुख युवा दिग्दर्शक उमेश बगाडे यानं सिनेमॅन या चित्रपटाची निर्मिती केली आहे. 104 मिनिटांच्या या चित्रपटामध्ये सध्याच्या ऑडिओ व्हिज्युअल माध्यमांचा लहान मुलांवर होणारा परिणाम हे मुख्य कथासूत्र आहे. लहान मुलांमध्ये माध्यमांबाबत जागरूकता निर्माण व्हावी, त्यांची अभिरुची उत्तम बनावी यासाठी धडपडणाऱ्या एका शिक्षकाचा प्रवासही या चित्रपटाची कोलकाता इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलसाठी निवड झाली आहे. 4 ते 11 डिसेंबर या कालावधीत होणाऱ्या कोलकात्याच्या 30व्या इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये या चित्रपटाचं सादरीकरण होणार आहे. दरम्यान इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलसाठी सिनेमॅन चित्रपटाची निवड झाल्याचं कळताच उमेश बगाडे आणि त्याच्या टीमवर कलावर्तुळातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. या चित्रपटासाठी निर्माता म्हणून सुमित पाटील आणि सरिता पास्ते यांनी तर कार्यकारी निर्माता म्हणून संदीप गावडे यांनी काम पाहिलंय. अमृता खांडेकर यांची वेशभूषा आहे. सागर लंगोटेसह या चित्रपटात कोल्हापूरच्या 40 ते 45 कलाकारांनी काम केलंय. चित्रपटाला ऋषिकेश कुलकर्णी यानं संगीतबद्ध केलंय. चित्रपटातील कलाकार आणि तंत्रज्ञ कोल्हापूरचे आहेतच, शिवाय त्याचं शूटिंगही कोल्हापुरात झालंय. कोल्हापूरच्या मातीत बनलेला हा चित्रपट इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलसाठी गेल्याचा विशेष आनंद असल्याची भावना दिग्दर्शक उमेश बगाडे यानं व्यक्त केली.
आणि सिनेमॅनची संपूर्ण टीम ही कोल्हापूरची आहे. मग पडद्यामागची असो आणि पडद्यावरची असो, सगळेजण आम्ही कोल्हापूरचे आहोत. आम्ही सर्वांनी मिळून एक फिल्म केली आहे सिनेमॅन नावाची आणि ती यावर्षीच्या कोलकाता इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये कॉम्पिटिशन सेक्शनमध्ये, म्हणजे भारतीय चित्रपटांच्या स्पर्धेमध्ये ही आता उतरलेली आहे आणि याचा इंडियन प्रीमियर हा होतो. म्हणजे इंडियामध्ये पहिल्यांदा कोलकात्यासारख्या प्रतिष्ठित फिल्म फेस्टिवलमध्ये ती दाखवली जाते. एक कोल्हापूरचा फिल्म मेकर म्हणून किंवा कोल्हापूरचा कलाकार म्हणून ही अभिमानाची गोष्ट आहे आम्हा सर्वांसाठी की आम्ही कुठे ना कुठेतरी एक रिप्रेझेंट करतोय राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर कोल्हापूरला, कोल्हापूरच्या भाषेला आणि कोल्हापूरच्या संस्कृतीला.
साठी सुद्धा निवडला जाईल अशी खात्री असल्याचं उमेशनं सांगितलं.